श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. अश्विन महिन्यामध्ये नवरात्र जी आहे तर ती सुरू होत असते. अश्विन महिन्याच्या प्रतिपदा तिथीपासून ही नवरात्र सुरू होते आणि नवमी तिथीला नवरात्र संपते आणि यानंतर दसरा जो आहे तर तो साजरा केला जातो. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपण घटस्थापना करत असतो. पहिल्या दिवशी आपण घटस्थापना करण्या अगोदर आपल्या देवघरातील देव जे आहेत तर ते घासून पुसून स्वच्छ करत असतो. तर हे देव स्वच्छ केल्यावर आपल्याला आवर्जून एक गोष्ट करायची आहे ज्यामुळे आपल्या घराला कोणताही दोष जो आहे तर तो लागणार नाही. तर ही गोष्ट कोणती? त्याचप्रमाणे घटस्थापनेच्या दिवशी आपण देवघरातील देव कसे स्थापन करावेत, कोणत्या मूर्ती ज्या आहेत तर त्या विड्याच्या पानावरती ठेवाव्यात आणि कोणत्या मूर्ती विड्याच्या पानावरती ठेवू नयेत. त्याचप्रमाणे नवरात्रीमध्ये नऊ दिवस देव हलवावेत का, देवांना स्नान घालावे का, त्यांची पूजा करावी का, ही संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हिंदू कॅलेंडरप्रमाणे अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेपासून नवरात्र सुरू होते. नऊ दिवस देवीला प्रसन्न करण्यासाठी नवरात्रीचे व्रत केले जाते, उपवास केले जातात. जो कोणी मनोभावे देवीची पूजा करतो तर त्या भक्तावरती देवी जी आहे तर ती प्रसन्न होते आणि भक्ताचे सर्व त्रास दूर करत असते. या नऊ दिवसांमध्ये दुर्गा देवी जी आहे तर ती पृथ्वीवरती येते. पृथ्वीला तिचे माहेर म्हटले जाते. काही शेतातील पिके जी आहेत तर ती तयार झालेली असतात तर काही पिकेही तयार होत असतात आणि अशा नैसर्गिक वातावरणामध्ये घटस्थापना करून अखंड दिवा प्रज्वलित करून नवरात्रीची सुरुवात जी आहे तर ती केली जाते. आता या दिवशी म्हणजे घटस्थापनेच्या दिवशी आपल्याला देव जे आहेत तर ते स्वच्छ केल्यानंतर एक गोष्ट आवर्जून करायची आहे. तर ही गोष्ट कोणती असणार आहे तर हे मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती जर तुम्ही प्रथमच आला असाल, पहिल्यांदाच जर माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला व्हिडिओतील जी माहिती आहे तर ती आवडली तर व्हिडिओला लाईक करा. आपल्याला घटस्थापनेच्या दिवशी म्हणजे उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. यानंतर आपल्याला स्नान करायचं आहे. स्नान झाल्यावर आपल्याला सर्वप्रथम आपला उंबरठा जो आहे तर त्याची पूजा करायची आहे, मुख्य दरवाजाची पूजा करायची आहे आणि यानंतर आपले देवघरातील देव जे आहेत तर ते स्वच्छ करून घ्यायचे आहेत. म्हणजेच काय तर देव उजळवून घ्यायचे आहेत. घटस्थापनेच्या दिवशी आपण देवघरातील देव जे आहेत तर ते घासून पुसून स्वच्छ करत असतो. आता हे देव स्वच्छ करताना आपल्याला ते व्यवस्थित मऊ ब्रशने स्वच्छ करायचे आहेत. त्यानंतर आपल्याला देवांना पाण्याने आणि दुधाने अभिषेक जो आहे तर तो घालायचा आहे. सर्व देव जे आहेत तर त्यांना कधीही एकत्र ठेवून अभिषेक घालायचा नाही. म्हणजे बऱ्याच वेळेला असं केलं जातं की एका तामणामध्ये सगळे देव ठेवले जातात आणि एकत्रच त्या देवांना आंघोळ जी आहे तर ती घातली जाते. परंतु असं न करता प्रत्येक देवाला प्रत्येक टाक असेल, मूर्ती असेल तर त्याला आपल्याला सेपरेट अभिषेक करायचा आहे. एका देवाचे पाणी जे आहे तर ते दुसऱ्या देवाला लागणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. मग तुम्ही काय करू शकता, एक तामण घ्या, त्यामध्ये एक देव ठेवा, त्या देवाला आपल्याला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर ते जे पाणी आहे तर ते दुसऱ्या भांड्यामध्ये ओता, त्यानंतर दुसरा देव ठेवा, ते पाणी पुन्हा त्या भांड्यामध्ये ओता. अशा प्रकारे तुम्ही देवांना आंघोळ घालू शकता. किंवा मग काय करा, एका हातामध्ये तुम्हाला देव घ्यायचा आहे आणि दुसऱ्या हाताने देवावरती आपल्याला अभिषेक जो आहे तर तो करायचा आहे आणि जे काही पाणी असेल तर ते खाली भांड्यामध्ये साठेल. तर अशा प्रकारे आपल्याला देवांना आंघोळ जी आहे तर ती घालून घ्यायची आहे. यानंतर ज्या ज्या टाकाला मूर्तीला आपण अभिषेक करून घेतलेला आहे तर त्या कोरड्या आणि स्वच्छ फडक्याने आपल्याला कोरड्या करून घ्यायच्या आहेत. यानंतर आता हे जे देव आहेत तर ते आपल्याला विड्याच्या पानावरती स्थापन करायचे असतात. देवघरामध्ये आपल्याला एक स्वच्छ कापड अंथरायचं आहे आणि त्यानंतर विड्याच्या पानावरती हे देव ठेवायचे आहेत. तुम्ही जरी घटस्थापना करत नसाल तरी सुद्धा देव जे आहेत तर ते विड्याच्या पानावरतीच आपल्याला बसवायचे आहेत. यासाठी दोन विड्याची पाने घ्यायची, त्यावरती थोड्याशा अक्षता ठेवायच्या आणि त्यावरती मूर्ती ठेवायची किंवा टाक ठेवायचा. आता सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, देवांना आंघोळ वगैरे घालण्याच्या अगोदर तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला दिवा लावून घ्यायचा आहे. दिवा लावल्यावर दिव्याला हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करायचं, दिव्याची पूजा करायची आणि आपल्याला या अग्नीच्या साक्षीने सर्व देवांना अभिषेक घालून घ्यायचा आहे. आणि विड्याच्या पानावरती देव ठेवताना सर्वप्रथम आपल्याला गणपती बाप्पांना ठेवायचं आहे, गणपती बाप्पांना विराजमान करायचं आहे आणि त्या विड्याच्या पानावरती बाप्पांची मूर्ती ठेवताना आपल्याला म्हणायचं आहे की गणपती बाप्पा तुमचे आमच्या घरी स्वागत आहे, तुम्ही या ठिकाणी बसून घ्यावे. तर असं म्हणायचं. गणपती बाप्पांची मूर्ती त्या विड्याच्या पानावरती थोड्याशा अक्षता ठेवून त्यावरती ठेवायची. त्या मूर्तीला हळदी कुंकू आपल्याला लावायचं आहे, दुर्वा अर्पण करायचे आहे, जास्वंदीचं फुल अर्पण करायचं आहे. यानंतर आपल्याला कुलदेवीची मूर्ती असेल, कुलदेवीचा टाक असेल तर तो विड्याच्या पानावरती बसवायचा आहे. त्यावेळेला सुद्धा आपल्याला म्हणायचं आहे की हे कुलदेवी तुझे आमच्या घरी स्वागत आहे आणि तुम्ही या ठिकाणी बसून घ्यावे. तर असं आपल्याला सर्व देव जे आहेत तर ते विड्याच्या पानावरती बसवायचे आहेत. बाळकृष्णाची मूर्ती असेल, विठ्ठलाची असेल, श्रीदत्तांची असेल, ज्या काही मूर्ती आहेत तर त्या सर्व मूर्तींची स्थापना आपल्याला विड्याच्या पानावरती करायची आहे. आता अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवताना काय करायचं तर दोन विड्याची पाने ठेवायची आणि त्यावरती आपल्याला तांदळाने भरलेली वाटी ठेवायची आणि त्यामध्ये अन्नपूर्णा जी आहे तर ती ठेवायची आहे. त्याचप्रमाणे फक्त टाक किंवा मूर्ती विड्याच्या पानावरती न ठेवता जे काही देवघरामध्ये फोटो असतील तर ते सुद्धा तुम्ही विड्याच्या पानावरती ठेवू शकता. आता बऱ्याच घरामध्ये असंही केलं जातं की फोटो जे आहेत तर ते विड्याच्या पानावरती ठेवले जात नाहीत, फक्त टाक आणि मूर्ती विड्याच्या पानावरती ठेवतात. तुमची जशी पद्धत असेल तर त्यानुसार तुम्ही करू शकता.
यानंतर काही मूर्ती ज्या आहेत तर त्या मात्र आपल्याला चुकूनही विड्याच्या पानावरती ठेवायच्या नाहीत. तर ह्या कोणत्या मूर्ती आहेत तर ह्या आपण पाहणारच आहोत, पण त्यापूर्वी आपण देव स्वच्छ केल्यावर कोणती गोष्ट करायची आहे तर हे मी तुम्हाला सांगते. आपण जेव्हा घासून पुसून देव स्वच्छ करत असतो तर यानंतर आपल्याला आवर्जून म्हणजे आवर्जून त्या सर्व देवांना दुधाने आंघोळ जी आहे तर ती घालायची आहे. फक्त पाण्याने आपल्याला स्नान घालायचं नाही तर दुधाने सुद्धा स्नान घालायचं आहे आणि आपल्याला देवांना शांत करायचं आहे. कारण जेव्हा आपण देव स्वच्छ करत असतो तर त्यानंतर देवांना शांत करणे सुद्धा तेवढेच गरजेचे असते आणि जेव्हा आपण दुधाचा अभिषेक करतो तेव्हा देव जे आहेत तर ते शांत होतात. त्यामुळे दुधाचा अभिषेक हा करायचाच आहे, ज्यामुळे देव शांत होतील आणि आपल्या घराला कोणताही दोष जो आहे तर तो लागणार नाही. आता कोणती मूर्ती विड्याच्या पानावरती ठेवायची नाही तर तुमच्या देवघरामध्ये जर शिवलिंग असेल तर ते आपल्याला विड्याच्या पानावरती ठेवायचं नाही. मग काय करायचं तर तुम्हाला तीन बेलपत्र घ्यायची आहेत. बेलपत्र घेताना ती त्रिदली असावीत, तर अशी तीन बेलपत्रे घ्या आणि ती दे तीन जी बेलपत्रे आहेत तर ती खाली ठेवायची आणि त्याच्यावरती तुम्हाला काय करायचं आहे, अक्षता ठेवायच्या आहेत. अक्षता या पांढऱ्या असाव्यात, त्याला हळदी कुंकू लागलेलं नसावं आणि त्यावरती भस्म व्हायचं आहे आणि त्यावरती शिवलिंग ठेवायचं आहे आणि त्यानंतर त्या शिवलिंगाची तुम्हाला पूजा करायची आहे. म्हणजे भस्म अर्पण करून त्यानंतर फूल वगैरे अर्पण करून तुम्हाला त्या शिवलिंगाची पूजा करायची आहे. आणि ह्या बेलपत्रावरती शिवलिंग ठेवण्यापूर्वी तुम्ही शिवलिंगाला दुधाचा अभिषेक, पाण्याचा अभिषेक, पंचामृताचा अभिषेक करू शकता. तर अशा प्रकारे विड्याच्या पानावरती शिवलिंग ठेवायचं नाही. तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर ते तुम्ही विड्याच्या पानावरती ठेवू शकता, परंतु तुमच्या देवघरामध्ये कासव जर असेल तर कासवसुद्धा विड्याच्या पानावरती ठेवायचं नाही, तर ते आपल्याला पाण्यामध्ये ठेवायचं आहे आणि ते जे पाणी आहे तर ते तुम्ही दररोज जरी बदललं तरीसुद्धा चालेल. आता दररोज आपल्याला देवांना हलवायचं आहे का तर नाही. एकदा आपण घटस्थापनेच्या दिवशी देव बसवले की नंतर नऊ दिवस देवांना हलवायचं नाही, म्हणजे त्या देवांना उचलायचं नाही. फक्त आपल्याला काय करायचं आहे, आदल्या दिवसाची फुले जी आहेत तर ती काढून घ्यायची. दररोज ताजी फुले आपल्याला देवांना व्हायची आहेत, धूपदीपाने ओवाळायचं आहे, नैवेद्य दाखवायचा आहे, आरती करायची आहे. अशी कोरडी पूजा आपल्याला नऊ दिवस करायची आहे. फक्त देवांना आंघोळ जी आहे तर ती मात्र आपल्याला या नऊ दिवसांमध्ये घालायची नाही.